थंडीचं तुफान वाजते.
करंडी आहे ती.
करंडी करंडी बघा, हे बघा, खतरनाक घोळाच आहे.
हे पिशवी कुठे आहे?
इथे एक लागलाय, इथे एक लागलाय. महेश फुल मजा घेतोय. शेकोटी लावले, थंडी तुफान आहे आणि जंगल आहे मित्रांनो. हे बघा, काय बाजूला ते जंगलच आहे पूर्ण. माया खूप मजा घेतोय. जोरात थंडी आहे. डबल टाक, डबल टाक.
बंटी, या पकडायला अवघड होणार आहे बंटी.
हे असं क्रॉस टाक. अरे गेला रे.
गेलं गेलं ते ते गेलं,
गेला खंय गेला त्या?
हे बघ, त्या बघ, श्या.
ते बघ गेलं आहे तो.
कसं काय गेलंस ते श्या.
अरे वरनं टाक बोलू पागर तू चेप.
वरणात टाकलेलं, वरून टाकलं.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो धमाल व्हिडिओ होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कांडाळीची मासेमारी कशी करतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर कोण माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, माझ्याबरोबर माझा मित्र आला आहे महेश, आज मुंबईवरून आला आहे. त्यासाठी आता आम्ही नदीत चाललो आहे आणि संध्याकाळचे 7 वाजायला आलेले आहेत. पूर्ण काळोख पडायला लागला आहे. हे बघा, हे लोकेशन बघा. थंडी जोरात चालू आहे हा थंडी. तर मित्रांनो, व्हिडिओ ना खतरनाक होणार आहे, खतरनाक.
बंटी, दोन पटापट लागायला पाहिजे.
तर मित्रांनो, आता कांडाळ हे लावणार आहे. ते बघा, कांडाळ लावणार आहे संदीप. कारण कांडाळ लावताना आहे ना तिथं मी व्हिडिओ करू शकत नाही, कारण तिथले मासे आहेत ना ते कन्फ्यूज होतात, असं संदीपचं म्हणणं आहे.
तो येईपर्यंत आपण टाकू असेल करंटी, मग आपल्याला पाहिजे. माझ्या ह्याच्यात पागरं नाही माझ्याकडे.
तर मित्रांनो, हे कांडाळ आहे, हे बघा, ही कांडाळ आता ते सोडणार आहेत.
हे राहू दे चालते.
मित्रांनो, काढते वेळी मी व्हिडिओ तुम्हाला दाखवीन. कांडाळ सोडलेली आहे आणि कांडाळ सोडून आता येत आहेत संदीपाने. तर रात्रीच्या काळोखातून जास्त बोलायचं नसतं, त्याच्यामुळे आम्ही बाहेर थांबलो शेकोटीवर. तर कांडाळ सोडले, कांडाळ म्हणजे आता सोडले, थंडी जोरात आहे.
खूप थंडी आहे.
तर मित्रांनो, कांडाळ आता काढायला जाऊ अर्ध्या पाऊण तासान. कांडाळीत किती मासे मिळतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you. Mahesh फुल मजा घेतोय. शेकोटी लावले, थंडी तुफान आहे आणि जंगल आहे मित्रांनो. हे बघा, काय बाजूला ते जंगलच आहे पूर्ण. माया खूप मजा घेतोय. जोरात थंडी आहे. हे बघा, आणि एन्जॉय.
एन्जॉय.
आणि हे कांडाळ आता सोडून येत आहेत. अर्ध्या तासान कांडाळ काढायचे. तर मित्रांनो, व्हिडिओ ना खतरनाक होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बंटी, तू
हे बघा मित्रांनो, डेंजर.
इकडे जवळ या, जवळ या, जवळ या, जवळून मारा फोटो.
हे बघा, खतरनाक घोळाच आहे. इथे एक लागलाय, इथे एक लागलाय. हे बघा, बघूया, खतरनाक.
टाकले बघ.
अरे अडकलं, एवढं जबरदस्त अडकलं. भारी, एक नंबर. हे काय रे,
मुळी
हा बघ बंटी,
मळी घालून कुठं आहे?
हा बघ
हा बघ, हो का, हे बघा,
बंटी, खालना वर पण गेली असतील. जरा थांबा थांबा जरा थांबा थांबा.
हे बघ, हे बघ, ह्याला ह्याला पण उचल.
खाली खाली चौका चौका.
अरे अडकला. हे मित्रांनो, हे बघा, हे डेंजर असते, पायात अडकते कांडाळ.
मध्ये पण असते ना दगडाच्या बाहेर बघ.
एका लाईननी संदीपनी कांडाळ सोडली होती
कांदा उचलला होता, ओले वडत गेला होता, पुढे पुढे असेल बघ.
बंटी कोपरा बघ, कोपरा बघ पहिला. त्या पागरा माझ्याकडे
आणि अर्ध्या तासात
आराम ते निर्मळ बघ चौका.
अक्षय पण आहे,
त्याला म्हणून ह्या मासा काय
काढणार तो. तो तिथं मासा लागलाय तो काढ, तो का.
ते जरा पोको लागत रे त्यांचं
नाही नाही, त्यानं वडीत निघाला ना जाऊन.
हां,
वरती. अरे अरे बापरे, मोठा आहे बंटी.
हे दोन आता इथं पण एक आहे, लय मोठा आहे, डबल इथं पण मोठा आहे,
डबल पागरा टाकते, डबल पागरा टाक. खालना गेले रे वरती.
डबल डबल डबल
गेली वरती ती.
अरे बंटी, या पकडायला अवघड होणार आहे बंटी.
डबल टाक, डबल टाक. हे असं क्रॉस टाक, क्रॉस पाखरं टाक, अगर क्रॉस टाक,
बंटी इकडे दे पागरा.
वरनं टाक, वरनं.
अगर क्रॉस टाक. अरे गेला रे,
गेलं गेलं, ते ते बघ गेलं,
गेला काही गेला त्या
हे बघ, त्या बघ, श्या कसं काय गेलंस ते, श्या.
ते बघ गेलं आहे तो. अरे वरनं टाक बोलू पागर.
वरणात टाकलेलं, वरून टाकलं.
तू शेपट्याकडनं कुठं टाकताव? शेपट्याकडनं इथं पण एक ते बघ,
हे गडबड नको.
त्याला मोठा गेला रे.
थांबा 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 थांबा,
वर लागेल, वर भेटेल त्या. चल
इथं काहीतरी आहे बघ, एकत्र आहे. थांब, बॅटरी बंद करा.
हा, थंडीचं तुफान आहे.
तिकडे नाही ना रे बंटी, मोठा होता रे.
लय मोठं होतं.
हा
जाऊ दे, चल, गेला तर गेला.
तिकडे नाही,
इकडे नाही,
तर लागलेला नव्हता रे बराबर.
मग इथं लागलं म्हणतो सुशील कुठचं ते
ते नाही भेटणार रे, आता नाही भेटणार.
इथं होतं आता वर नाही आपल्याला
थांब, मी कांडा भरतो थांब. वरती चालते, वरती वरती भेटेल थांब.
खतरनाक मधला खतरनाक कांदा सुटली हो.
लागलेला नव्हता रे आतमध्ये जाऊन.
शट, खतरनाक मधला खतरनाक कांडाळ गुंडाळ. थंडीचं तुफान वाजते आणि हे कांडाळा आता काढतायत.
माझ ती कांदा.
थंडी जोरात आहे, थंडी जोरात आहे. संदीप कुडकुडला आहे.
संदीप भाऊ कसा ते खाता एकदा.
पागरच पडलेलं नाही.
हे आवाज कसला येतो? चिक चिक. सुशील, आवाज कसला आहे?
नाही, तोंडावर नाही, पांढरा पडला पागरं.
हा, हे आवाज कसला येतो रे?
लांब ना ते मोठं.
हे बेडूक.
हा.
बेडूक बेडूक.
का कुठं आहे ते आवाज?
इथं आतमध्ये आहे. ते इकडे करणार ते.
आवाज येतोय.
मला पाणी नाही याच्यामध्ये.
आहे ना पाणी मधले आहे, मधल्या पट्ट्यात.
मला पण पाणी ठेवा.
कुडकुडायला लागले आहेत. हे बघा, मी पण भिजलोय.
थंडी लागायला लागली थंडी.
थंडी वाजायला लागली म्हणतो संदीप.
आई जाऊ रे, गेलं बघ ते कसं ते.
संदीप तर बघा मासे पकडायचं. हे संदीप, याला काय म्हणतात?
करंडी आहे ती.
करंडी, करंडी. बघा, एक करंडी आहे.
हे पिशवी कुठं आहे?
पिशवी वरती आहे.
पाणी पितात.
हे बंटी, चल पटापट पटापट वर. तुम्ही आता काय करणार?
हे बघा कांदा.
ते याला घेऊन ना डायरेक्ट गाडी कोण चालली ना?
डायरेक्ट वरती येतो तिकडे. गाडी कसं हे मी चालवतो, मी चालवतो.
हा.
मी चालवतो.
सर सर.
गाडी मी चालतो.
हां, तेच म्हणतो.
आम्ही येतो. आई शपथ.
तर दुसऱ्या स्पॉटवर चाललो आहे.
चेन नाही त्याला.
आमचा फोटो मारावं.
फोटो आहे, दाखवा ना. हे बघा,
अरे बापरे,
आपण.
हे बघा, हे बघा,
जरा फोटो तरी काढा आणि काय.
बॅटरी आमच्या.
ही पण.
हे बघा. फोटो ना, व्हिडिओच करतोय डायरेक्ट. महेश पण आहे. हे बघा, कंटिन्यू राहा मित्रांनो. आता दुसरी कांडाळ सोडले ना, तिथे आम्हाला जायचं आहे.
त्यांच्या ह्याच्यात
हे बघ, हे काय अडकलं बघ.
ते नंतर काढूया उद्या. ते हे वाल्याचं पात्या.
ओले ओले हे ओले.
थंडी तुफान आहे आणि
धर धर, कांदा धर.
पॅन्ट वर करायची ना.
हे धर.
पॅन्ट वरती गेली का आणि पाणी लागते ना गार. हा, ते पाहतं ते. मागे मित्रांनो आम्ही व्हिडिओ टाकला होता. उजेड कमी झाला संदीप.
ही कांदा चांगली आहे रे, इथे वर नाही येणार.
ए बॅटरी उतरली
हा. उतरली काय?
नाही रे, बरोबर
वर नाही लागणार. ही कांदा चांगली आहे. हाय हे
ते काय बघ.
टाकलाय.
हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे टाकलंस काय बघा, त्याला उचल ना.
आहे ना.
टाकले कांदा, कांदा.
तो बघ, तो बघ, हे लागलाय बघ काय.
ते जाऊ दे.
अरे पण ते उचल ना त्याला. अरे त्याच्यात बघूया किती मासे मिळत आहेत. संदीप आहे तिकडून. हे बघा
दाब आता, दाब मुंडी दाब.
दाबू.
हा ते दाब, हा दाब पटकन.
मित्रांनो, आलेलो आहे आता.
होतो माझा व्हिडिओ आहे
माझा मोबाईल.
होतो इकडे.
महेश होत. हा,
हे इथे भेटले.
हे बघा, महेश खुश झाला. महेश इकडे बघ, खुश झाला.
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव.
एकदम जबरदस्त.
हे बघा, थंडी जोरात आहे महेश, थंडी जोरात आहे. तर मित्रांनो, एवढे मासे मिळाले.
हे काय बिगर बंड्याचे कांडाळे होते रे, मग मासे भेटले असते. बिगर बंड्याचे कांडाळे होते, त्याच्यामुळे मासे भेटले होते.
संदीप फिशरमन, संदीप भाई, संदीप भाई गुस्से में है? ए गुस्से में है क्या तू? हा? थंडी जोरात लागते, त्याच्यामुळे सगळे थंडीला थंडीले.
एक मोठा गेला रे त्यातला.
बघा.
तसलं मोठं गेलं. थांब, पिशवी नाही सोबत.
हे किती भर करतेस तसंच दिसत नाहीत मासे, दिसत नाही.
मासे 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 दिसत आहोत.
मासे दिसायला पाहिजे.
ए मया, अरे मासे दिसत आहोत आणि मी मासे मिळाले.
थांब एक मिनिट.
तर मित्रांनो, एवढे मासे मिळाले. संदीपची खूप मेहनत झाली. आणि असेच नवनवीन कोकणातील व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. जर कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you. आणि एवढे मासे मिळाले बघा. दुसरा व्हिडिओ लवकरच. पसरव पसरव पसरव, खाली खाली. हां मित्रांनो, एवढे मासे मिळाले बघा. महेश.
ते राहतंय तुमच्यापर्यंत. बघू.